नमस्कार, मी दिपक जाधव, झोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. बघा, नाशिक जिल्हा हवामान अंदाज आणि महाराष्ट्र हवामान अंदाज साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. ज्या पद्धतीने मी सांगितलं होतं की आपल्याकडे 28 ते 31 पावसाचा खंड असेल आणि त्या काळामध्ये शेतीची कामं जी असतील ती काही करून घेऊ शकता तुम्ही. तर बघा, आता मागच्याच व्हिडिओमध्ये आपण किंवा टेक्स्ट मेसेजमध्ये देखील दिलं होतं की 1 तारखेपासून नाशिक जिल्ह्यात पाऊस सुरू होईल. अगदी मागच्या दोन्ही व्हिडिओत मेन्शन केलं आहे तसं, किंवा टेक्स्ट मेसेज देखील हवामानाच्या ग्रुपवर टाकला होता आपण. ज्या पद्धतीनं लो प्रेशर जे मध्य भारतातून गेलं, गुजरातमध्ये जबरदस्त पाऊस पडला, 400 ते 500 मिलीमीटर इतका पाऊस तो गुजरातच्या विविध भागामध्ये पडला आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवरून ते साधारणपणे अरबी समुद्रात एंटर झालं. अरबी समुद्रात गेल्यानंतर असना चक्रीवादळामध्ये त्याचं इंटेन्सिफाय होऊन ओमेन आणि येमेन देशाकडे ते निघून गेलं किंवा चाललं. बघा, त्या पाठोपाठ आंध्राच्या किनारपट्टीजवळ दुसरं लो प्रेशर डेव्हलप झालेलं आहे आणि ते लो प्रेशर साधारणपणे विदर्भ आणि मराठवाड्याच्या बाजूने पुन्हा एकदा आपल्याकडे येत आहे. त्या काळात कसा पाऊस असेल ॲनिमेशनवर बघू शकता तुम्ही की असना चक्रीवादळ गुजरातचं कशा पद्धतीनं अरबी समुद्रात गेलं आणि दुसरं जे चक्रीवादळ आहे, चक्रीवादळ म्हणण्यापेक्षा लो प्रेशर म्हणा, कारण त्याचे पॅरामीटर्स असतात. एकदा समुद्राची जी वाफ तयार होते, पाण्याचे जे बाष्प आहे, एकदा उष्ण वाफ झाली की ती कंडेन्स होऊन उंच जाते आणि उंच गेलेली जी वाफ आहे ती जागा घेण्यात दुसरी वाफ, दुसरी हवा त्या ठिकाणी येते आणि दुसरी हवा आल्यानंतर असं हे चक्र सतत चालू असतं. गरम झालेली वाफ ही उंच जाते आणि पुन्हा त्या ठिकाणी थंड हवा येते. अशा क्रियेमध्ये हवा ही राऊंड खाली फिरते, गोल गोल फिरते आणि समुद्रामध्ये हवा फिरल्यामुळे आणि उष्ण हवा उंच गेल्यामुळे तिथं बादल तयार होतात, ढग तयार होतं आणि त्या आपण म्हणतो लो प्रेशर तयार झालं. जर समुद्रामध्ये साधारण 1000 ते 1500 किलोमीटर इतकं अंतर जर त्याला स्पेस जर भेटला तर ह्या भोवऱ्याची म्हणजे ह्या लो प्रेशरची गती ही वाढली जाते. कदाचित त्याचे पॅरामीटर्स असतात 30 ते 40 किलोमीटर प्रति तास, 50 ते 60 किलोमीटर प्रति तास, 80 ते 90 किलोमीटर प्रति तास किंवा 110 ते 120 किलोमीटर प्रति तास, 150 किलोमीटर प्रति तास. त्यानुसार त्याला ज्या काही हवामान संस्था आहे जगभरातल्या किंवा मॉडेल त्याला त्याच्या पॅरामीटर्सनुसार त्याला नाव देतं की हे लो प्रेशर आहे की डिप्रेशन आहे की डीप डिप्रेशन आहे की सायक्लोन आहे की सिव्हिअर सुपर सायक्लोन आहे, सुपर सायक्लोन आहे. त्याच्या श्रेण्या कशावरून ठरल्या जातात की हवेची फिरण्याची गती आणि त्याचं वाइंड स्पीड जे आहे किती हेक्टापास्कल हवेचा दाब आहे त्याच्या केंद्रबिंदू, याच्यावरून त्याला नाव दिलं जातं की हे लो प्रेशर आहे, डिप्रेशन आहे की डीप डिप्रेशन आहे. म्हणजे चढत्या क्रमाने low pressure, deep depression, deep depression, cyclone, super cyclone, severe super cyclone, extremely severe cyclone, super severe cyclone अशा पद्धतीने त्याची नावं त्याच्या इंटेन्सिटीनुसार दिले जातात. बघा आता दुसरं जे आहे लो प्रेशर, बघा मागच्या वर्षी फक्त गणपती बाप्पा बसले आणि तेव्हा पाऊस जो आला त्याच्यावरच नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस झाला, त्याच्यानंतर थोडा पाऊस नव्हता. मागच्या वर्षी बंगालच्या उपसागरातून आपल्याला एकही लो प्रेशर, डिप्रेशन, चक्रीवादळ येत नव्हतं. त्याचं कारण काय, तर एल निनोचा प्रभाव होता. एल निनोचा प्रभाव असताना लो प्रेशर हे इंडोनेशिया, जावा, सुमात्रा, फिलिपाईन्स देशाजवळ जे तयार होतात ते साधारण एल निनोच्या पिरियडमध्ये अमेरिकेकडे जातात पॅसिफिक ओशनमधून. पण सध्या कंडिशन अशी आहे की एल निनोचा प्रभाव संपून न्यूट्रल कंडिशन आणि थोड्याफार प्रमाणात मॉडेलवर जर स्क्रीनवर बघू शकता तुम्ही की थोड्याफार प्रमाणात ला निना सक्रिय होतोय आता. आणि ला निना किंवा न्यूट्रल कंडिशन जरी असली तरी फिलिपाईन्स देशाजवळ जे काही लो प्रेशर तयार होतात ते बंगालच्या उपसागरामध्ये एंटर होतात आणि मध्य भारतातून विदर्भ, मराठवाडा, पश्चिम उत्तर महाराष्ट्र आणि गुजरातकडे जातात. त्याच पद्धतीनं जे असना चक्रीवादळ किंवा लो प्रेशर गुजरातमध्ये जो पाणी दिला त्याच्यानंतर दुसरं जे आंध्राच्या किनारपट्टीजवळ तयार होत आहे ते देखील आता आपल्याकडे साधारणपणे 1 तारखेला उद्या 1 सप्टेंबर नाशिक जिल्ह्यामध्ये तापमान वाढेल दुपारी आणि पावसाची इंटेन्सिटी, पाऊस येण्यास फक्त वळीव स्वरूपाचा पाऊस असेल पण सगळीकडे नसेल. नाशिक जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी कुठेतरी कमी इंटेन्सिटीत तो पाऊस पडेल, सगळीकडे नसणार, लक्षात घ्या. मात्र 2 सप्टेंबर आणि 3 सप्टेंबरला आजच्या स्थितीमध्ये जर मॉडेलचं जो लो प्रेशरचा जो बेल्ट आहे तो जर त्याच पद्धतीने जर गेला तर 2 आणि 3 सप्टेंबरला नाशिक जिल्ह्यात जोरदार पाऊस होईल, लक्षात घ्या. कदाचित 50, 60, 70 मिलीमीटर देखील क्रॉस काही ठिकाणी होऊ शकतो तो. 80 मिलीमीटर देखील क्रॉस होऊ शकतो काही ठिकाणी, जर त्याची जर इंटेन्सिटी असली तर. मात्र लो प्रेशर जवळ आल्यानंतर वळीव स्वरूपाचा जो पाणी तो झड स्वरूपात ट्रान्सफर होऊन तो आपल्याकडे 2 आणि 3 तारखेला पाऊस देणार. 4 तारखेला थोडासा गॅप दिसतो, मात्र 5 आणि 6 सप्टेंबरला परत पाऊस वाढताना दिसतोय. 7-8 सप्टेंबरला गॅप दिसतोय. पुन्हा एकदा 7 सप्टेंबरला, स्क्रीनवर बघा, 7 सप्टेंबरला बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एक लो प्रेशर डेव्हलप होते. म्हणजे गुजरातला गेलं त्याच्यानंतर हे तिसरं आहे, परत एक डेव्हलप होतंय, ते देखील परत 10, 11, 12 तारखेला आपल्याकडे पाऊस देण्याचे चान्सेस आहे. परत 13 तारखेला पाऊस कमी होतो. 13, 14, 15, 16, 17 पाऊस कमी होतो. 12, 14 तारखेपासून पाऊस हा कमी होतो. मात्र पुन्हा एक लो प्रेशर हे साधारणपणे 14 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे आणि ते 19, 20, 21ला त्याचा ट्रॅक जरी निश्चित नसला तरी ते मध्य भारतातून थोडाफार पाऊस देऊ शकतं. फार मोठा पाऊस नाही देणार ते. पण एकंदर 18 ऑक्टोबर, 15 ऑक्टोबर ते 28 ऑक्टोबर आपण जो पहिला खंड सांगितला होता त्या पद्धतीनेच खंड दिसतोय मॉडेलनुसार. एखादं लो प्रेशर आलं तर थोडाफार पाऊस होऊ शकतो, मोठ्या पावसाची शक्यता त्या काळात नाही. अशा पद्धतीने अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. आणि दुसरा एक भाग आहे की ज्या पद्धतीने आपण मॉडेलवर जो अंदाज दिला होता त्या पद्धतीनेच पाऊस हा पडत आहे, लक्षात घ्या. म्हणजे कामाचं नियोजन करण्याकरता हा अंदाज फार गरजेचा या ठिकाणी ठरतोय. ज्या पद्धतीनं ला निना विकसित होते आणि मॉडेल फॉरकास्टनुसार एक्सटेंड फॉरकास्ट जर बघितली, हा एक्सटेंड फॉरकास्ट सांगतो तुम्हाला, तो फक्त अंदाज म्हणून अंदाज घ्या. द्राक्षाच्या छाटण्या असतील किंवा दुसऱ्या काही गोष्टी असतील, एक्सटेंड फॉरकास्ट, कारण एक्सटेंड फॉरकास्टची ॲक्युरेसी ही बरीच खाली असते, 40%वर असते. त्याच्यामुळं 21 ते 25 दिवसानंतर ज्या सिस्टम तयार होतील त्याच्यात चेंजेस होतो. आणि त्याच्यानंतर साधारणपणे 27 सप्टेंबरच्या दरम्यान राजस्थानच्या जैसलमेर वगैरे भागात अँटी सायक्लोन वारे वाहतील. अँटी सायक्लोन म्हणजे विपरीत दिशेने वारे जेव्हा वाहतात राऊंड खाली घड्याळाच्या काट्याच्या दिशेने, तर त्यावेळेस पाऊस हा रिटर्नची प्रोसेस सुरू होते. साधारण जैसलमेरच्या आसपास 27 सप्टेंबरला मान्सून रिटर्नची प्रोसेस ही राजस्थानच्या जैसलमेरच्या भागातून सुरू होणार. परंतु ला निना विकसित असल्यामुळे फार मोठ्या कालखंडाकरता जो रिटर्न मान्सून आहे, जी काही साऊथ वेस्ट मान्सूनची जी लाईन आहे ती फार हळूवारपणे भारतातून माघारी जाताना मॉडेल फॉरकास्ट करताय. त्याच्यानुसार साधारणपणे राजस्थानमधून जरी सुरू झालेला असला तर मागचा जो काही 3 वर्षाचा 4 वर्षाचा जो डेटा आहे, एकदा जी आउट ऑफ मान्सूनची लाईन आहे साऊथ वेस्ट मान्सूनची, ती लाईन काही 16 राज्यांमध्ये मान्सून रिटर्न झाला होता, परंतु एक लो प्रेशर आल्यानंतर परत ते 16 राज्य 10 दिवस परत पावसात गेले होते. असं पण असतं काही वेळेस ते. म्हणजे मान्सून रिटर्नची प्रोसेस ही 27 सप्टेंबरला जरी सुरू होणार असली तरी प्रत्यक्षात मात्र तरी मान्सून महाराष्ट्रातून जाण्याकरता 10 ते 15 ऑक्टोबर हा डेट म्हणजे ही दिनांक येईल, अशा गोष्टी असतात त्या. त्याच्यामुळे लक्षात घ्या, मी मागच्या 3 वर्षाचं सांगतो की एकदा मध्य भारतात आपल्यापासून जो वरती जे काही 16-17 जे राज्य होते पूर्ण क्लीन झाले होते, कुठलाही पाऊस नव्हता, ढग स्वच्छ झाले होते. परंतु बंगालच्या उपसागरामध्ये एक सिस्टम तयार झाली आणि पुन्हा एकदा उत्तर भारतामध्ये सगळी राज्य परत पावसाच्या फेऱ्यात गेली होती. त्याच्यावरून अंदाज करा की जरी मान्सून रिटर्न होत असला तरी एखादी सिस्टम जेव्हा फॉर्मेशन होते तर पुन्हा एकदा पाऊस हा वाढला जातो. साधारणपणे मागचा डेटा जर बघितला जर इंडियन ओशन डायपोल हा फारसा पॉझिटिव्ह नाही आहे किंवा एल्निनोचा प्रभाव, ला निनाचा प्रभाव जरी वाढता असतो तरी असं असतं ते की जून जुलैमध्ये जे काही बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ, डिप्रेशन, लो प्रेशर तयार होतात, जून जुलैमध्ये तयार होणारे डिप्रेशन बंगालच्या उपसागरामध्ये ते कुठे जातात? ओरिसाकून बांगलादेशकडे जाऊन तिकडे म्यानमारकडे जातात. त्याच्यानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये तयार होणारे डिप्रेशन म्हणजे जे आत्ता होत आहे तयार, हे डिप्रेशन, लो प्रेशर हे मध्य भारतातून गुजरात आणि नाशिकवरून जातात आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये तयार होणारे बंगालच्या उपसागरामध्ये डिप्रेशन किंवा लो प्रेशर हे दक्षिण भारतातून भारताला क्रॉस होऊन जातात, तामिळनाडू, आंध्र प्रदेशमधून. अशा पद्धतीनं. आणि हे सगळं कसं असतं की जी ITCZ line आहे, मान्सून जी लाईन, जी विषुववृत्त पट्टा जो असतो, इंट्रा ट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन्स, ह्या जो हा झोन आहे हा साधारण ऑक्टोबर नंतर ती रेषा परत तिच्या जागेवर जाते, खाली सरकते. त्याच्यामुळं जो काही पोस्ट मान्सून पिरियड आता सुरू झाला आहे, साधारण 15 सप्टेंबरपासून जो रिटर्न मान्सून झाल्यानंतर पोस्ट मान्सून पिरियड सुरू होतो. जसा प्री मान्सून असतो तसा पोस्ट मान्सून असतो. आणि हा पोस्ट मान्सून कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ वगैरे त्या भाग, कन्याकुमारीच्या भागात सक्रिय असतो 3 महिने, म्हणजे त्यांचा सीजनच तेव्हा सुरू होतो दक्षिण भारतातला, असं असतं ते. अन्यथा जून, जुलै, ऑगस्ट तिकडे पाऊस फारसा पडत नाही.
आणि हा पोस्ट मान्सून जेव्हा बंगालच्या उपसागरामध्ये जे काही लो प्रेशर तयार होतात, एखादं सिस्टम ही मध्य भारतातून जाते. आता जशी क्लिअरली मध्य भारतातूनच जाईल, पण रिटर्न मान्सून झाल्यानंतर प्रेशर कमी होतात उत्तर भारतातले आणि त्याच्यानंतर आपल्याकडे पाऊस हा हळुवारपणे एक्झिट होतो आणि हा दक्षिण भारताचाच तो 3 महिने रेंगाळत असतो, अन्यथा आपल्याकडे पाऊस येत नाही. त्या सर्वांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे आणि त्याच्यानुसार कामाचं नियोजन करायचं आहे. हा अंदाज म्हणून अंदाज लक्षात घ्या, कारण सध्या जर बघितलं की ॲक्शन फॉरकास्ट जे आहे, लांबचे अंदाज हे 40% असल्यामुळे पुढच्या 25 दिवसानंतर जे काही सिस्टम तयार होणार हे जगातलं कुठलंही मॉडेल सांगू शकत नाही. आम्ही त्याच्यातच आहे. मी 4 वर्ष मला सगळे पॅरामीटर्स मी त्याच्यात चाचपणी केली. कॅन्स्पीस असू द्या की ब्युरो ऑफ मेट्रोलॉजी ऑस्ट्रेलिया असू द्या की ECMWF असू द्या की global forecasting system GPS GFS model असू द्या किंवा मेटिओ असू द्या की इतर अजून जे काही GEM model असू द्या, कुठल्याही मॉडेलचे पॅरामीटर्स हेच असतात की 2014 नंतर मॉडेलची ॲक्युरसी ही खाली आलेली आहे. लक्षात घ्या, त्याच्यानुसार कामाचं नियोजन करा. आणि मी तर द्राक्ष बागायतदारांना वेळोवेळी सांगतोय की कसं होतं, कुणीतरी द्राक्ष हवामानाचा अंदाज दिला आणि त्याच्यानुसार तुम्ही जर छाटण्या एकाच वेळेस जर छाटण्या केल्या आणि मार्केटमध्ये एकाच वेळेस जेव्हा द्राक्ष येतात तर बाजारभाव पडले जातात. त्यामुळं शेतकरी वर्गांनी एक हवामानाचा अंदाज हा अंदाज म्हणून घ्या आणि छाटण्या सुरुवात करा. कारण काय होतं, तुमचं जे काही कायमचं शेड्यूल आहे त्या शेड्यूलनुसार चला. जर एकाच वेळेस सर्व छाटण्या आल्या तर कुणालाच बाजार सापडत नाही. त्यामुळे छाटण्या ह्या अंतरांतरानेच झाल्या पाहिजे असं माझं स्पष्ट या ठिकाणी मत आहे. ते सर्वांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. धन्यवाद.